नमस्कार, मराठी मंथन चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आपण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे की नवरात्री दरम्यान ऋतूमध्ये बदल होत असतात. हे बदल मनुष्याच्या आरोग्यावरही होत असतात. नवरात्रीच्या या दिवसांमध्ये ऊर्जा निर्माण होते. उपवास केल्याने शरीरात रोगप्रतिकार शक्ती वाढते, स्मरणशक्ती चांगली होऊन बौद्धिक विकास होतो. म्हणून नवरात्री हा शारीरिक आणि आध्यात्मिक शुद्धतेचा काळ आहे. त्यामुळेच शारीरिक शुद्धता कशी करायची ते आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये उपवासाचे प्रकार, हे उपवास कसे करावेत व हे सोडताना याचे काही शास्त्रशुद्ध पद्धत पाहणार आहोत. उपवास सुरू करताना काही मानसिक संयम आहेत, ते पुढील प्रमाणे. उपवासात म्हणजेच या शुभ नऊ दिवसांमध्ये राग येऊ देऊ नये, कुणावरही रागराग करू नये, वाईट गोष्ट पाहणं, ऐकणं तसेच वाईट बोलणं टाळावं, पावित्र्य राखावं, स्वच्छता पाळावी. महत्त्वाचं हे नऊ दिवस देवीची आपण उपासना तसेच आराधना करतो, म्हणून स्त्रीचा तसेच मुलींचा अपमान किंवा त्यांना मनाला वाईट वाटेल असे वागू नये, बोलू नये. हे असे काही मानसिक संयम आहेत, त्यामुळे मन खूप प्रसन्न राहते. शारीरिक संयम. शारीरिक संयम पुढील प्रमाणे. शारीरिक शुद्धतेसाठी निरंकार, रसाहार, फलाहार तसेच एक वेळ जेवून असे आपण उपवास करू शकतो. ज्याची जशी शारीरिक क्षमता असेल त्याप्रमाणे हे उपवास करावेत. निरंकार उपवास. निरंकार म्हणजेच पूर्ण दिवस फक्त कोमट पाणी घेणे. रसहार. रसहाराचा उपवास. रसहार म्हणजेच पूर्ण दिवस फळांचा रस घेणे. उदाहरणार्थ नारळ पाणी, मोसंबीचा ज्यूस, अननसाचा ज्यूस, कोहळ्याचा रस इत्यादी. फलाहार म्हणजेच पूर्ण दिवस फक्त फळांचे सेवन करणे, फळांचे ज्यूस घेणे. दुग्धोपवास. दुग्धोपवास म्हणजेच पूर्ण दिवस दूध, दही, ताक तसेच फळ घेणे. एक वेळ जेवण करून उपास. एक वेळ जेवण करून उपास म्हणजेच एक वेळ नवरात्रीचा पारंपरिक आहार घेऊन बाकीचा दिवस फळ व दूध घेणे. नवरात्रीचा पारंपरिक आहार म्हणजेच शेंगाडा, वरई, राजगिरा, साबुदाणा इत्यादीच्या पिठापासून बनवलेली भाकरी व बटाटा, सुरण, रताळं, भेंडी, लाल भोपळा, काकडी यांच्यापासून बनवलेली भाजी. यामुळे शरीराची शुद्धता होते व ऊर्जा राहते, नवीन शक्ती निर्माण होते. नवरात्रीच्या या उपवासांचे काही नियम देखील आहेत. ते नियम काय ते पुढील प्रमाणे.
जेवणात नेहमीच्या मिठाऐवजी सेंदी लोण वापरावे. तळलेले पदार्थ पूर्णपणे टाळावेत. शेंगदाणे, खोबऱ्याचा वापर कमीत कमी करावा. धान्य व कडधान्य पूर्ण वर्ज्य करावे. कांदा लसूण पूर्ण वर्ज्य करावे. अतिप्रमाणात अन्न ग्रहण करू नये. मद्यपान, धूम्रपान, मांसाहार पूर्ण वर्ज्य करावे. पाणी भरपूर प्यावे. आपल्या शारीरिक क्षमतेनुसार उपवास करावा. आपल्या डॉक्टरांचा यामध्ये नक्कीच सल्ला घ्यावा. काही शंका असल्यास किंवा अडचण असल्यास आपल्या कमेंटद्वारे आम्हाला नक्की विचारा. यामध्ये योग व ध्यान जरूर करावे. या सर्व गोष्टींमुळे मनाला ऊर्जा मिळते व मरगळ जाते. हे झाले उपवासाचे नियम. आता उपवास सोडतानाचे नियम पाहूयात. उपवास सोडताना रोज संध्याकाळी अगदी हलका आहार घ्यावा, ज्याने पोटावर ताण पडणार नाही. उपवासाच्या शेवटच्या दिवशी साधा व हलका आहार घ्यावा. अति पोट भरेल असे जेवण करू नये. जड व तळलेले पदार्थ जेवणात घेऊ नये. अशा नियमानुसार उपवास पूर्ण केल्यामुळे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडण्याची प्रक्रिया पूर्ण होते व शरीराला उत्साह व ऊर्जा मिळते. धन्यवाद.